Hello everyone, how are you? Today we learn स्वाध्याय, इयत्ता पाचवी स्वाध्याय धडा
पाचवी, विषय मराठी, पाठ आठवा, प्रिय बाई. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. पत्र लिहिणाऱ्या मुलीचे नाव काय आहे? पत्र लिहिणाऱ्या मुलीचे नाव उर्मिला माने आहे.
हां, एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न अ, पत्र लिहिण्याचे मुलीचे नाव काय आहे? उत्तर, पत्र लिहिण्याचे मुलीचे नाव उर्मिला माने आहे.
आ. पत्र लिहिणाऱ्या मुलीचे नाव तुम्ही कशावरून ओळखले? पत्र लिहिणाऱ्या मुलीने स्वतःचे नाव पत्राच्या शेवटी उजव्या कोपऱ्यात लिहिले आहे. ई. उर्मिला आनंदाने का उडाली? टीव्हीवरच्या बातमीत आदर्श शिक्षक पुरस्कार घेताना उर्मिलाला तिच्या बाई दिसल्यामुळे ती आनंदाने उडाली. ई. उर्मिला सध्या कोणत्या वर्गात शिकत आहे? उर्मिला सध्या पाचवीच्या वर्गात शिकत आहे. उ. उर्मिलाने कोणत्या वर्गाच्या आठवणी पत्रातून कळवल्या आहेत? उर्मिलाने तिसरीच्या वर्गाच्या आठवणी पत्रातून कळवल्या आहेत. उ. उर्मिलाचे बाईंच्या घरी येणे जाणे होते हे कोणत्या वाक्यावरून कळते? तुमच्या घराबाहेरचा गुलमोहर आता किती मोठा झालाय. पत्रातील या वाक्यावरून उर्मिलाचे बाईंच्या घरी येणे जाणे होते हे कळते. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची 4-5 वाक्यांत उत्तरे लिहा. अ. उर्मिलाच्या आजोबांनी कोणता सल्ला दिला? का दिला? बाईंना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला म्हणून उर्मिला अभिनंदन करण्यासाठी बाईंना फोन लावत होती, पण फोन लागेना. तेव्हा आजोबांनी उर्मिलाला सांगितले की फोनचे काही खरे नाही, त्यापेक्षा बाईंना पत्र लिही. हा सल्ला आजोबांनी उर्मिलाला दिला कारण पत्र बाईंना कायम आठवणीत राहील. आ. पाचवीत आल्यापासून पाचवीत आल्यापासून उर्मिला शाळेला एकटी चालत जाऊ लागली. तिला एकदम आपण मोठे झालो आहोत असे वाटू लागले. पाचवीत गेल्यापासून उर्मिला अभ्यास तर करतेच व भरपूर खेळतेही. ती दररोज संध्याकाळी जवळजवळ 2 तास मैदानावर खेळते. पाचवीत गेल्यापासून हा बदल उर्मिलात झाला. ई. उर्मिलाने पत्रात कोणकोणत्या गोष्टींचा उल्लेख केला आहे? उर्मिलाने पत्रात बाईंनी गाऊन शिकवलेल्या कवितांचा व स्नेहसंमेलनात बसवलेल्या नाटकाचा उल्लेख केला आहे. तसेच बाईंनी सहलीला घेतलेल्या भन्नाट खेळांचा उल्लेख केला आहे. उर्मिलाने पत्रात बाईंच्या घराबाहेरच्या गुलमोहराचा उल्लेख केला आहे. तसेच स्वाती, जय व सलमा या मित्रमैत्रिणींचा उल्लेख केला आहे. पाचवीत आपल्यात कोणता बदल झाला हेही उर्मिलाने पत्रातून सांगितले आहे. प्रश्न तिसरा, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. अ. तुम्ही टीव्हीवरचे कोणकोणते कार्यक्रम बघता? मी सब टीव्ही या चॅनलवरील तारक मेहता का उलटा चष्मा, बालवीर, कार्टून चॅनलवरील डोरेमॉन, पोकेमॉन, सिंचन इत्यादी कार्टून्स तसेच डिस्कव्हरी चॅनलवरील समुद्रातील विश्व, जंगलातील विश्व यासारखे भाग आवडीने बघते. ई. टीव्हीवरचे कोणते कार्यक्रम तुम्हाला बघायला आवडतात? का आवडतात? मला सब टीव्हीवरील तारक मेहता का उलटा चष्मा हा कार्यक्रम बघायला खूप आवडतो, कारण या सिरियलमध्ये विविध जातीधर्मांचे, विविध व्यवसाय करणारे लोक एकोप्याने व गुण्यागोविंदाने एका कुटुंबाप्रमाणे राहतात. ई. तुमच्या घरातील मोठी माणसे तुम्हाला कोणते कार्यक्रम बघायला सांगतात? त्यामागील कारणे सांगा. आमच्या घरातील मोठी माणसे.
उत्तर असं आहे बघा. आमच्या घरातील मोठी माणसे आम्हाला संभाजीराजे. संभाजीराजे. आता हे संभाजीराजे कोण तुम्ही ओळखत नसेल, पण मी ओळखते. I mean ओळखते म्हणजे बघितले त्यांची हे सिरियल. तर तुम्ही हे बघत जावा, संभाजीराजे, तेनालीराम, रामा, झाशीची राणी लक्ष्मीबाई, झाशीची राणी लक्ष्मीबाई. हां, ही झाशीची राणी लक्ष्मीबाई कोणाकोणाला माहीत नाही आहे, तर तुम्ही यांचे सिरियल पहा या फिर गोष्टी कथा पहा.
त्यामागील कारणे सांगा. आमच्या घरातील
सांगतात.
मोठी माणसे आम्हाला संभाजीराजे, तेनालीरामा, झाशीची राणी लक्ष्मीबाई, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सिरियल बघायला सांगतात. कारण या मोठी माणसे आम्हाला संभाजीराजे, तेनालीरामा, झाशीची राणी लक्ष्मीबाई, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सिरियल बघायला सांगतात.
सांगतात.
कारण या
तिचा अभ्यास आज तारपासून असतो, पण आज तिचा पण अभ्यास राहिला ना. माझा फोन मध्ये नाही होत ना, तर लवकर हँग होतो माझा फोन. ती हँग नाही होत, पण हँग नाही होतो, तिला कळत नाही ते. मग लवकर ते तिला समजत नाही, त्याच फोन मध्ये कळत. हो हो, पण ते मध्ये मध्ये ती लवकर लवकर जातात, स्टॉप होत नाही ती मध्ये लवकर. जाऊ जाऊ, तुम्ही एवढीशी गोष्ट एवढं करतात ना खरंच. नाही, ती शिकत, तिला नाही समजत. त्यांची चांगली सिस्टम आहे, तिला नाही कळत, तुम्हाला तिला नाही कळत त्या गोष्टी. ते फोन माझा ओप्पोचा आहे, वेगळा आहे, ती तिचा सोपा पडतो तो. हा, तिला हा हार्ड पडतो. हा, मग ठीक आहे. आता मग ती हॉलिडे अभ्यास तिची, तोपर्यंत तुम्ही अभ्यास करून घ्या. मला पण परत अभ्यास करायचा आहे.
मधून आपल्याला आपला इतिहास समजतो. तसेच चातुर्य, धाडस, संकटांचा सामना करण्याची ताकद, प्रसंगावधान इत्यादी गुणांची जोपासना होण्यास मदत होते. ई. दूर राहत असलेल्या व्यक्तींना तुमचे विचार, भावना, मत कळवायचे असेल, त्यांना काही विचारायचे असेल तर तुम्ही कोणकोणती माध्यमे वापरता? दूर राहत असलेल्या व्यक्तींना आमचे विचार, भावना, मत कळवायचे असेल.
ते पोरांचा बायकांना काय आहे, त्यांची 10 ते 12 क्लास. मला त्यांना दिलंय 10 ते 12. काय पाहिजे मग ती बोलली 10 ते 12.
हो. नाही, जाऊ दे, झोप आता.
ते तुम्ही हे पॅरेग्राफ मी दिलेला आहे, ते तुम्ही वाचून घ्या. मी थोडं हे करते. पॅरेग्राफ बघा कसं आहे. दूर राहतात असलेल्या व्यक्तींना, आता व्यक्तींना आमचे विचार, भावना, मत कळवायचे असले, हां, असले त्यांना काही विचारायचे असले तर मोबाईल, मेसेज, ईमेल, तसेच टापोले, टपालपत्र,
थांब ना गं, करू दे ना, जरा थांब. नाही नाही करत ती अभ्यास करते ती, तशी नाही, गप जरा.
आंतरदेशीय पत्र, तारे, तार इत्यादी माध्यमे वापरतो.
त्यांना काही विचारायचे असेल तर आम्ही मोबाईल, मेसेज, ईमेल तसेच टपालपत्र, आंतरदेशीय पत्र, तार इत्यादी माध्यमे वापरतो. फुग्यात हवा गेली, गर्वाचा फुगा फुटला असे आपण बोलतो. उडणे, हवा जाणे, फुगा फुटणे या क्रियांचा शब्दशः अर्थ येथे अभिप्रेत नाही. तशा क्रिया प्रत्यक्ष घडत नाहीत, पण मनातला भाव व्यक्त होतो. असे अनेक शब्दप्रयोग रोजच्या बोलण्यात आपण सहज वापरतो. अशा शब्दप्रयोगांची यादी करा. कानाखाली आवाज काढणे, डोळ्यात धूळ फेकणे, हातावर तुरी देणे, गर्वाचे घर खाली, अति तेथे माती, आग होणे, चेहरा पडणे, हवेत उडणे, हाणून पाडणे. शोध घेऊया. माहिती घेण्यासाठी किंवा देण्यासाठी अनेक साधने आहेत. पुढील पानावरील चौकटीत काही साधने दिली आहेत. त्यातील काही साधने एकतर्फी व काही साधने दुतर्फी माहितीची देवाणघेवाण करतात. त्यांची माहिती मिळवा. एकतर्फी माहितीची देवाणघेवाण करणाऱ्या साधनांपुढे अशी खूण करा, तर दुतर्फी माहितीची देवाणघेवाण करणाऱ्या साधनांपुढे अशी खूण करा. या साधनांचे एकतर्फी व दुतर्फी साधने असे वर्गीकरण करा. उदाहरणार्थ चिठ्ठी, फॅक्स,
एवढं लवकर कसे का भांडे घासले? बाटल्या बिटल्या भरल्या?
पत्र,
घासल्या का बाटल्या?
फोन,
ऐक ना, ते कपडे भिजत ठेवू ना पाणी टाकून.
चर्चा,
सगळे पाईप लाव, पाईप लावून भिजत ठेव फक्त, नंतर मग पाणी टाकून भिजत जास्त आहे जाम.
मोबाईल, आंतरजाल, रेडिओ,
जा ना.
दूरचित्रवाणी,
काय?
वर्तमानपत्र, मोबाईल संदेश,
अगं जा.
संभाषण,
अगं इतक्या वेळ बसलो. अरे भिजू ना, ठेव ना फक्त तू रातभर झोप ना उद्या नाही तर 9 वाजता उठते मी, 5 वाजता उठते, परत कपाट लावते, नाही तर 5 वाजता उठते.
भाषण, मुलाखत, जाहिरात.
मग मी उद्या उठून जाईल. हा. टाक टाक ना पाणी, नाही तर पाणी.
खालील संवाद वाचा. सर्वनामांना अधोरेखित करा. नीता, आज आपण झोका खेळूया. मंदार, दादा तू पण चल ना. दादा, मी नाही येणार, मुग्धाला ने. मंदार, ती आणि आत्या बाजारात गेल्या आहेत. दादा, त्या आल्या की तुम्ही खेळा. नीता, आम्ही नाही खेळणार तू आल्याशिवाय. संवादात आलेली सर्वनामे. आपण, तू, मी, ती, त्या, तुम्ही, आम्ही, तू. खालील वाक्य वाचा. त्या खालील वाक्यात पिशवीऐवजी योग्य सर्वनामे वापरून वाक्ये लिहा. पिशवी खूप सुंदर होती. पिशवीचा रंग गुलाबी होता. पिशवीत खूप वस्तू ठेवता येत होत्या. पिशवीला काचा, मणी लावलेले होते. पिशवी माझ्या मैत्रिणींना खूप आवडली. पिशवी खूप सुंदर होती. पिशवीला काचा, मणी लावलेले होते. पिशवी माझ्या मैत्रिणींना खूप आवडली. पिशवी खूप सुंदर होती. तिचा रंग गुलाबी होता. तिच्यात खूप वस्तू ठेवता येत होत्या. तिला काचा, मणी लावलेले होते. ती माझ्या मैत्रिणींना.
खूप आवडली. खालील वाक्यांतील गाळलेल्या जागी कंसातील योग्य सर्वनामे लिहा. अ रिकामी जागा बाजारातून भाजी आणूया. तुम्ही, आपण, आम्ही. आपण बाजारातून भाजी आणूया. आ आईने जेवायला रिकामी जागा केले आहे. कोणी, कोण, काय. आईने जेवायला काय केले आहे? ई कर्ण दानशूर होता. रिकामी जागा दररोज दान द्यायचा. तो, ती, त्या. कर्ण दानशूर होता. तो दररोज दान द्यायचा. ई ताईने रिकामी जागा मैत्रिणींसाठी स्वयंपाक केला. तिच्या, त्याच्या, त्यांच्या. ताईने तिच्या मैत्रिणींसाठी स्वयंपाक केला. उ आज रिकामी जागा खूप मजा केली. आपण, स्वतः, आम्ही. आज आम्ही खूप मजा केली. उ रमेशने रिकामी जागा मित्रांना वाढदिवसाला बोलावले. त्याच्या, तिच्या, त्यांच्या. रमेशने त्याच्या मित्रांना वाढदिवसाला बोलावले. इयत्ता पाचवी ते दहावी कोणत्याही विषयाचा कोणताही स्वाध्याय पाहण्यासाठी यूट्यूबवर मराठी किंवा इंग्रजीमध्ये डिजिटल स्वाध्याय लिहून समोर पाठाचे नाव लिहा.